एखाद्या तालुक्यामध्ये झाला असेल थोडं मागं पुढे, Parbhani तालुका मोठा आहे. मी अभिमानानं सांगतो, पाथरी तालुक्यामध्ये असं एकही गाव राहिलं नाही की त्या गावात जनजागृती करायची राहिली नाही. मग मानव मानव तालुक्याचा काही भाग झालेला तर सगळ्यात झालेला थोडाफार राहिला असेल. किरण भैया बी भरपूर त्या ह्याच्यात फिरले, प्रत्येकानं आपल्या आपल्या पद्धतीने फिरण्याचं नियोजन केलंय. पण ज्या काही गावात कोणी आपण पोहोचलो नसतो असं काय वाटू द्यायचं नाही की ती आमची जिम्मेदारी, आमचं काम आहे म्हणून आम्ही नाही केलं. आम्ही काहीतरी या समाजाचे देणे करूच म्हणून आम्ही आमचं कर्तव्य केलं, तसं तुम्ही तुमचं कर्तव्य म्हणून पार पाडायचे. जसं की भावांनो, रात्र वैऱ्याची, आणि खरंच रात्र वैऱ्याची ही वेळ एकदा निघून जर गेली तर परत कधी येणार नाही. या लढ्याला फक्त आणि फक्त एक तीन दिवस राहिलेत. सव्वीस तारखेला काही जण निघतील संध्याकाळी, सत्तावीस तारखेला तर सगळ्यालाच निघावं लागेल. आणि हे सगळं नियोजन करीत असताना शंभर टक्के भावांनो सांगतो, आज जे आपण इथं पंचवीस गावची जे मावळे सगळे जमा झालो हे नियोजनातले मावळे आपण, कारण कोणाला काही सांगण्या इतपत मी पण मोठा नाही. कारण परिस्थिती अशी झाली की बाबा हे नियोजन आपल्याला कुठंतरी हो, ही चळवळ कुठंतरी गावगाड्यातले सगळे माणसं आपले पोरं सक्रिय हो म्हणून ह्या बैठकीचं नियोजन केलेलं होतं. जे गावागावात जे आम्ही जाऊन बैठका घेऊ लागलो, प्रत्येक जण घेऊ लागले, ते बैठक ह्याच्यामुळे घेऊ लागले की दादानं सांगितलं होतं की बाबा दादाची तब्येत साथ देत नसल्यामुळं आपण प्रत्येकजण आपण आपल्या भागामध्ये गाव दौरे करा, गावातल्या चावडी बैठकी घ्या आणि गावातल्या चावडी बैठकीमध्ये प्रत्येक गावकऱ्याला असं आवाहन करा की उद्याच्या सत्तावीस तारखेला घराघरातला मराठा बाहेर निघाला पाहिजे. कारण भावांनो, आपण म्हणतो घराघरातला मराठा बाहेर कसा निघाला पाहिजे, या Maharashtra त राहणारा प्रत्येक जाती धर्मातला माणूस हा मराठा समाजाचा आहे. ज्यावेळेस आपण जनगण म्हणतो पंजाब व सिंध गुजरात मराठा, ज्यावेळेस मरा Maharashtra ची बारी येते मराठा शब्दानं नावानं उच्चारले गेली, त्यामुळे आपण या Maharashtra त राहणारा मग साळी असन, माळी असन, मुस्लिम असन, धनगर असन, हाटकर असन, ह्या सगळ्या जाती धर्मातला बांधवाला मराठा ह्या नावानं पुकारलेला आहे. आणि उद्याचा लढा हे आपला जातीचा लढा जरी असला, ही जात एक आपली लावून दिली कुणबी मराठा, मराठा आणि कुणबी, कुणबी आणि मराठा एकच आहे. ही उद्याची लढाई आपली अस्तित्वाची लढाई. तुम्ही आम्ही सगळ्याला गावगाड्यातल्या प्रत्येक माणसाला सांग सांगायचं काम करायचंय. कारण प्रत्येक जण आपण असं म्हणतो की आपण मराठे मराठे, तसा विशेष नाही भावांनो. प्रत्येकानं आपली जिम्मेदारी, आपलं गाव, आपल्या गावातले सगळे घराघरातला माणूस उद्या जर दादासोबत जर नाही गेला तर खरंच सांगतो ही शेवटची लढाई. दादा कळकळीने सांगायले सगळ्याला की माझ्या अस्तित्वाची शेवटची लढाई, मी तुमच्यातून कधी जाईन मला माहित नाही. अहो ही कोणाची लढाई, कोणाच्या अस्तित्वाची लढाई, कोणामुळे लढाई? प्रत्येकानं आपण आपल्या जीवाला विचारण्याची गरज आहे. खरं जर ह्या मराठा समाजात जन्माला आलेलो असतो आणि ह्या समाजाचं काहीतरी देणे करू असतो तर प्रत्येक जण आपल्या गावातून, प्रत्येक घराघरातून मावळा कमी.
कारण काही देणं घेणं नाही भावांनो, कोणासाठी काही करायची गरज नाही, ज्याला करायचे त्याला बिनधास्त करा, पण समाज म्हणून आज एका जागेवर येण्याची आपली गरज आहे आणि समाज म्हणून आपल्याला एका जागेवर यावाच लागल. अहो आपला दोन एकरचा धनी हो, दोन एकरचा तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती, मी काय मोठारपणा आता तुम्हाला सांगायची गरज नाही, पण राहत नाही. रात्र वैरेची आली, चार दिवस राहिलेत, काय होईल माहित नाही. दादा वारंवार सांगायले माझ्या अस्तित्वाची शेवटची लढाई, मी तुमच्यात आज असन उद्या नसन, पण जाताना जाता जाता मी ज्यावेळेस जोपर्यंत माझ्या जीवात रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत मी या समाजाचा काहीतरी देणे करू आणि ह्या समाजाला मी काहीतरी देऊनच जाईन. मग तुम्ही आम्ही देखील ह्या समाजात जन्मलो, तुम्ही आम्ही देखील ह्या समाजाचे काहीतरी देणे करू आणि आपल्या बी रक्तामध्ये शेवटचा थेंब असेपर्यंत आपण बी ह्या समाजाचे देणे करू. म्हणून उद्याच्या सत्तावीस तारखेला प्रत्येकानं घरा घरातून बाहेर निघायचंय. भावानो परिस्थिती अवघड आहे, कारण दादानं खरंच दादा त्यांच्या तीन मुलीचा एका मुलाचा विचार करायलेत का भावानं? तुम्ही आम्ही विचार करण्याची गरज आहे. दादा तुमच्या आमच्या लेकरा बाळाचा विचार करायलेत आणि हे तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या लेकरा बाळाचा विचार करायलेत. तुम्ही म्हणता आम्हाला इथं कम सांगायलात, पण मी जे इथं सांगायलोय का तुम्ही हे तुमच्या गावात सांगायची गरज आहे. पंचवीस गावातले माणसं इथं नाहीत आपल्या इथं, पंचवीस गावातले मोजके मोजके आपण जे चळवळीतले माणसं आहेत ते सगळे इथे आहेत. हे मला सुद्धा कळायले, मी तुम्हाला हे सांगाय नाही, पण आपण हे गावात सांगायचंय. कारण हे जर आपण गावात नाही सांगितलं, गावगाड्यात नाही सांगितलं, घराघरातल्या माणसाला नाही सांगितलं तर उद्याचा दिवस आपल्यासाठी धोक्याचा दिवस ठरू शकतोय भावांनो. आणि दादा सांगायलेत ना मग माझं मी कधी जाऊ शकतो तुमच्यातून, आणि दादा जर आपल्यातून निघून गेले तर खरं सांगतो आपलं लेकरू बाळ सुद्धा आपल्याला माफ करणार नाही. कारण भावांनो या Maharashtra त ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदाराला सोबत घेऊन या स्वराज्याची स्थापना केली, या स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी या पृथ्वी तलावर एकच माणूस जन्माला आहे, ते म्हणजे फक्त आणि फक्त जरांगे पाटील आहेत. हे तुम्हाला आम्हाला मान्य करावं लागेल. कारण या Maharashtra तल्या गोरगरीब समाजाला, मराठा समाजालाच नाही तर मग धनगर समाज असन, मुस्लिम समाज असन, दलित समाज असन, ह्या सगळ्या समाज बांधवाला न्याय देण्याचं काम जर कोण करीत असन तर जरांगे पाटील करायले. मग चौंडीचं आंदोलन असन, जो धनगर समाजाचा बांधव चौंडीला उपोषणाला बसला होता त्या चौंडीच्या धनगर बांधवाचं उपोषण सोडण्यासाठी जरांगे पाटील तिथं पोहोचले. मग दादा जर जातीवादी असते तर त्या धनगर बांधवाचं उपोषण सोडा गेले असते का भावांनो? दादा जर जातीवादी असते तर परळीच्या त्या मुंडेताईला न्याय देण्यासाठी परळीत गेले असते का भावांनो?
अहो एवढंच नाही, या निबरगट्ट सरकारनं, या महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यानं काय केलं? ज्यावेळेस मुख्यमंत्री महोदय लातूरमध्ये आले आणि लातूरमध्ये आल्यावर त्याला पत्रकारांना प्रश्न विचारला, मुख्यमंत्री साहेब Maharashtra महाराष्ट्राचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील लाखो मराठे घेऊन मुंबईवर धडक मारणार आहेत, तुम्ही काय करणार मनोजदादाचं? ते म्हणले पोलीसवाले बघून घेतील. अरे या बापाची जागिरी का? मनोजदादा तर सोड, उद्याच्या इथल्या येणाऱ्या एका मावळ्याच्या आधी केसाला धक्का लागू द्या, भावानं आपण मराठ्याच्या अवलादी नाही, त्याच्या जर टायर Maharashtra त फिरू दिला तर. हे तुम्ही आम्ही जागृत होण्याची गरज आहे. मी इथं सांगायला म्हणून नेता म्हणून सांगायला नाही, तुमचा भाऊ म्हणून सांगायलो, काही जणांचा लेक म्हणून सांगायलो, पण ह्या पद्धतीने गावागावात माणसं आपल्याला तयार करावं लागतील. ह्या पंचवीस गावातल्या पंचक्रोशीतल्या सगळ्या माध्यमांना मला कळकळीने सांगायचंय की उद्याच्या सत्तावीस तारखेला आपल्याला घराघरातून माणसं बाहेर निघाले पाहिजे.